श्री क्षेत्र जत अत्यंत जागृत आणि नवसाला पावणारी श्री मायाक्कादेवी श्री भाग्यवंती देवी देवस्थान जत.
नमस्कार, मी मेघा जगताप. BBM न्यूजमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. पाहूया आजच्या घडामोडी.
येळवीत बाळूमामांच्या भंडारा उत्सवात जेसीबीने भंडाऱ्याची उधळण. आमदार गोपीचंद पडळकर, तुकाराम बाबा, मेजर विक्रम जगताप यांची प्रमुख उपस्थिती. जत प्रतिनिधी. ढोल ताशांचा निनाद, जोरदार आतिषबाजी, बाळूमामांच्या नावानं चांगभलचा गजर करीत 3 जेसीबीनी श्री संत बाळूमामांच्या पालखीवर भंडाऱ्याची मुक्त उधळण करत जत तालुक्यातील येळवी येथील बाळूमामा मंदिराच्या समोर भंडारा उत्सव आनंदात साजरा करण्यात आला. आमदार गोपीचंद पडळकर, चिक्कलगी भुयार मठाचे मठाधिपती श्री संत बागडेबाबा, मानवमित्र संघटनेचे सर्वेसर्वा ह.भ.प. तुकाराम बाबा महाराज, बाळूमामांच्या जीवनावर ज्यांनी संगीतमय कीर्तन सादर केले ते मेजर विक्रम जगताप यांच्यासह हजारो भाविकांनी भंडारा उत्सवात आपली हजेरी लावली. बाळूमामांच्या अगदी लहानांपासून ते थोरांपर्यंत सर्वांनीच ठेका धरत भंडारा उत्सवात आपला सहभाग नोंदवला. लाखो भाविकांचे श्रद्धास्थान असलेल्या श्री संत बाळूमामांचा आदमापूर येथील भंडारा उत्सव पार पडताच अमावस्येला जत तालुक्यातील येळवी येथील श्री क्षेत्र संत बाळूमामा देवस्थान कमिटीच्या वतीने येळवीतील श्री संत बाळूमामा मंदिरात भव्य भंडारा उत्सवाचे आयोजन करण्यात आले होते. पहाटे 5 वाजता मदने परिवाराच्या वतीने श्रीस अभिषेक घालण्यात आला. गंगाधर उर्फ पिंटू स्वामी यांनी श्रीस अभिषेक घातला. सायंकाळी 6 वाजता ह.भ.प. तुकाराम बाबा महाराज यांच्या प्रमुख उपस्थितीत मदने वस्ती येथून श्री संत बाळूमामांच्या पालखीचे मंदिराकडे प्रस्थान झाले. ढोलांच्या निनादात पालखीचे मंदिरासमोर आगमन होताच होम हवन देखील करून झाले. कीर्तनकार मेजर विक्रम जगताप यांनी 2 तासांच्या आपल्या कीर्तनात बाळूमामांचा जीवनपट उलगडून दाखवत कलियुगातही बाळूमामा हाच सर्वसामान्य गोरगरिबांचा आधारवड असल्याचे सांगत मामांची सेवा करा, मामांच्या मेंढी माऊलींची सेवा करा, अन्नदान करा असे आवाहन केले. आकाराम सोलनकर परिवाराच्या वतीने मेजर विक्रम जगताप यांचे कीर्तन आयोजित करण्यात आले होते. मेजर विक्रम जगताप यांचे कीर्तन होताच भंडारा उत्सवाच्या मुख्य पालखी सोहळ्यास सुरुवात झाली. मंदिराभोवती पालखीच्या सवाद्य 5 प्रदक्षिणा झाल्या. पालखीवर 3 जेसीबींच्या सहाय्याने भंडारा व फुलांची उधळण करण्यात आली. यावेळी ह.भ.प. तुकाराम बाबा महाराज यांनी बाळूमामांची एकापेक्षा एक सरस गाणी सादर केली.
या गाण्यावर बाळूमामा भक्तांनी ठेका धरत बाळूमामांच्या नावाने गजर केला. 3000हून अधिक भाविक भंडारा उत्सवात आनंदाने सहभागी झाले होते. महाप्रसादाने भंडारा उत्सवाची सांगता झाली. श्री संत बागडेबाबा मानव मित्र संघटनेच्या वतीने 250 टी शर्ट यावेळी तुकाराम बाबा यांनी बाळूमामा सेवकांना वाटप केले.
बातमी आणि जाहिरातीसाठी आमच्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.